तर राम राम मंडळी, कसे हो? चांगले असाल तर एक व्हिडिओला लाईक ठोकून द्या फटकन या. तर चला, आज मी माझं वावर दाखवतो तुम्हाला. तर ही आहे बघा कापूस, चिबडून गेलाय सगळा आणि इकडल्या साईडला चांगला आहे. इथून वावर तिकडं माळापर्यंत आहे बघा. ते बैलगाडी आणि ते गाय. आणि इकडं बघा, हे आहे बघा पाण्याचा हौद इकडला. ही आहे बघा जांभळीचं झाड आणि हे गाईसाठी कोटा आणि त्याच्यामध्ये बाज आहे, त्याच्यावर कुत्रं झोपलंय. आणि हे इथं एक कुत्रं आहे बघा. आणि हे आहे बघा विहीर, नवीन खोदलेली आहे. आमदा उन्हाळ्यामध्ये नवीन खदलंय तिला. तर पाणी पूर्ण जमिनीच्या लेवल झाले बघा. आणि पार ते दोन झाडाच्या पलीकडे जे झाड दिसाले की नाही, तिथपर्यंत आहे बघा वावर. तिथून ते इकडं या माळापर्यंत सगळा. तर हे बघा भावानो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही लाजू नका, लाईक ठोकून द्या आणि एक चांगलं कमेंट करा. उगाच व्हिडिओ बघून तसं जाऊ नका, कमेंट करा आणि जाता जाता सबस्क्राईब करून जा. तर भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.